हॅलो, माझं ना आता ऑनलाईन एक सेशन सुरू आहे. आत्ता ब्रेक आहे 10 मिनिटाचा आणि नेहमीप्रमाणे मला त्याच्यामध्ये काही जणांनी प्रश्न विचारला आणि तो प्रश्न आपल्याला आपल्या कमेंटमध्ये देखील पाहायला मिळतो किंवा अनेक लोक फोन करतात आणि सांगतात की आम्ही हिलिंग करायचं आहे आम्हाला, किंवा आम्ही ध्यानधारणा सुरू करतो आहे, आम्ही मेडिटेशन सुरू करतो आहे, तर आम्हाला फरक किती दिवसामध्ये पडणार आहे? अर्थात हा प्रश्न तुमच्या देखील मनामध्ये आला असेल आणि हा प्रश्न जेव्हा मला कोणी विचारतं त्यावेळेला माझं उत्तर असतं की तुम्हाला हा प्रॉब्लेम किती महिन्यांपासून किती वर्षांपासून आहे. तर काही म्हणतात 15 वर्ष, काही म्हणतात 20 वर्ष. आम्ही सगळे औषधं केली, सगळे दवाखाने केले, बरंच काही केलं, बाहेरचं बघितलं, आतलं बघितलं. मी म्हटलं की मग एवढं सगळं केल्यानंतर आत्ता तुम्ही अजून ध्यानाला सुरुवात केली नाही, अजून हिलिंगला सुरुवात केली नाही, तर असं कसं म्हणू शकतो आपण की फरक किती दिवसामध्ये पडणार आहे म्हणून? कारण की कोणत्याही गोष्टीची जेव्हा सुरुवात आपण करतो तेव्हा फरक पडण्यासाठी थोडा वेळ आपल्याला द्यावा लागतो आणि तो वेळ देणं अपेक्षित आहे. डॉक्टर पण आपल्याला जेव्हा गोळ्या लिहून देतात तेव्हा आपण नाही विचारत की किती दिवसामध्ये फरक पडणार आहे, किती गोळ्यांमध्ये फरक पडणार आहे, कारण प्रत्येकाची प्रकृती ही वेगळी वेगळी आहे, प्रत्येकाचा विश्वास ठेवण्याची जी काही प्रवृत्ती आहे ती वेगळी वेगळी आहे. तर ज्यांचा विश्वास आहे किंवा ज्यांची प्रकृती खूप चांगली आहे तर लगेच फरक पडणार आहे, नाहीतर 3 दिवसांनी फरक पडणार आहे किंवा 1 महिन्यानंतर देखील फरक पडणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला एक गोष्ट डोक्यात फिक्स ठेवायची आहे की फरक पडणार आहे. हा पहिला मुद्दा लक्षात ठेवा, फरक पडणार आहे. हा जो विश्वास आहे हाच विश्वास आपल्याला पुढे घेऊन जातो. नाहीतर आपण फक्त विचार करत बसतो. अनेक जण तर विचारतात की मी मुलाधार चक्राचा लम किती वेळा करू, रम किती वेळा करू, किंवा मी किती वेळा मंत्र म्हणू. तर किती वेळा मंत्र म्हणू याला तसं महत्त्व नाही आहे, तर मी मंत्र किती तन्मयतेने म्हणतो आहे याला महत्त्व जास्त आहे, माझा भाव कसा आहे याला महत्त्व जास्त आहे. त्यामुळे तुम्ही अगोदर सुरुवात करा आणि सुरुवात केल्यानंतर ज्याप्रमाणे आपण जेवण जेवतो, पाणी पितो, रोज श्वास आपण घेतो, त्याप्रमाणे जर आपण हा नियम ठेवला आपल्या साधनेचा तर त्याच्यामधून फरक पडणार आहे. तुम्ही आपल्या कमेंटमध्ये देखील पाहू शकता. अनेक जण म्हणतात की माझा मुलगा अभ्यास करत नाही आहे, मी आत्ता हा मंत्र म्हणायला सुरुवात केलेली आहे, त्याला सांगायला सुरुवात केलेली आहे, तर फरक किती दिवसामध्ये पडणार आहे, त्याला हिलिंग त्याला सुरुवात केलेली आहे, किती दिवसात फरक पडणार आहे, हे पण त्या मुलाच्या रिसिव्हिंग मोडवरतीच डिपेंड करतं, है ना. तो मुलगा जर सिन्सिअरली असेल किंवा सिन्सिअरली करून घेत असेल तर फरक लवकर पडणार आहे, अन्यथा वेळ लागणार आहे. त्यामुळे तुम्ही सर्वात अगोदर सुरुवात करा. हा दुसरा मुद्दा आहे की सुरुवात करा एखादी गोष्ट करायला. मी केल्यानंतर किती दिवसांनी फरक पडणार आहे हा विचार करू नका.
एक तुम्हाला उदाहरण देतो की कधी आपलं डोकं दुखतं त्यावेळेला बघा की आपण डोकं दुखल्यानंतर गोळी घ्यायची आणि विचार करायचा की माझं डोकं कधी थांबणार आहे, कधी थांबणार आहे, दुखायचं कधी थांबणार आहे, तर लवकर थांबत नाही. पण तुम्ही गोळी घ्या आणि तुम्ही तुमच्या कामाला लागा, तुमचं डोकं कधी उतरेल तुम्हाला देखील समजणार नाही. हा अनेकांचा अनुभव आहे आणि असा अनुभव आला असेल तर नक्की तुम्ही कमेंट करून सांगा की हा अनुभव आहे म्हणून. त्याचप्रमाणे तुम्ही एखादी गोष्ट सुरू केल्यानंतर बिनधास्तपणे करत राहा, करत राहा, करत राहा, करत राहा आणि त्यालाच आपण निष्काम कर्मयोग म्हणतो की फळाची अपेक्षा न करता काम करत राहा, पण तुम्हाला फरक 100% पडणार आहे. कारण तुम्ही केलेलं कोणतीही साधना ही वाया जाणार नाही, तुम्ही कुठलंही केलेलं ध्यान हे वाया जाणार नाही. आपण साईड इफेक्ट शब्द ऐकला असेल पण आपण साईड बेनिफिट शब्द ऐकला नसेल कदाचित. सर साईड बेनिफिट होतो आणि तो कसा होतो याविषयी तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर आत्ता तुम्ही साईड बेनिफिट फक्त टाईप करून पाठवा, तुम्हाला मी व्हिडिओ त्याचा बनवून देईल नक्कीच. ओके, त्यामुळे तुम्ही आत्ता फरकाचा विचार करण्याऐवजी किती दिवसामध्ये पडणार आहे याच्याऐवजी मला पडणार आहे कारण मी मोठ्या श्रद्धेने सुरुवात केलेली आहे हा विचार मनामध्ये फिक्स ठेवा, निश्चितपणे फरक पडणार आहे. मग रेकी, ध्यानधारणा किंवा तुम्ही जे काही औषध उपचार घेत आहात डॉक्टरकडून, कोणतं आयुर्वेदिक औषध घेत आहात, फरक पडणार आहे, 100% पडणार आहे. त्यामुळे बिनधास्त राहा. दिनांक 11 ते 14 ऑक्टोबर 2025ला आपलं रेकी लेवल 1 आणि लेवल 2 या विषयीचा कोर्स आहे. तर त्याविषयी अधिक माहिती हवी असेल तर ह्या क्रमांकावर संपर्क करा. आणि त्याचबरोबर दिवाळीनिमित्त दिनांक 15 आणि 16 या 2 दिवशी आपण मनी मॅनेजमेंट या विषयावरती कोर्स घेतो आहोत. मनी मॅनेजमेंटमध्ये आपण पैसा कसा कमवावा, कसा टिकवावा आणि त्याचप्रमाणे पैसा कसा वाढवावा, पैशाचं रूपांतर संपत्तीमध्ये कसं करता येईल, या सगळ्या गोष्टींचा उलगडा आपण पारंपरिक पद्धतीने आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की आधुनिक पद्धतीने देखील करणार आहोत. हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि आपल्या सगळ्यांना आवश्यक असा विषय आहे. त्यामुळे तुम्ही यासाठी देखील ह्या क्रमांकावर संपर्क करा, तुम्हाला पुढील माहिती देण्यात येईल. तर हा व्हिडिओ कसा वाटलाय नक्की सांगा. फरक किती दिवसात पडेल, कसा पडेल याचा विचार करू नका, करायला सुरुवात करा, फरक 100% पडणार आहे. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, अशा व्यक्तींपर्यंत पाठवा की त्यांच्या मनामध्ये शंका असते की खरंच होणार आहे ना, नाही झालं तर त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवा. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. मी आता पुढचं काम करतो, तुम्ही हा व्हिडिओ शेअर नक्की करा. धन्यवाद.